त्या ठिकाणी होतं आणि 2 सिनाबाच्या साईड तुमच्या इथे आहेत, त्याचं सुद्धा काम लवकरात लवकर चालू करायचं. ते जवळजवळ 40-50 लाखाच्या आसपासचे ते काम आहे. आता उद्या सुद्धा पाटोदा तालुक्यात उद्घाटन आहे, परवाही पाटोदा तालुक्यात उद्घाटन आहे. म्हणजे जिथं जिथं चांगल्या बंधाऱ्याच्या साईट आहेत त्या त्या ठिकाणी आपण बंधारे करून शेतकऱ्याचं जीवनमान कसं उंच, कारण प्रत्येक पाण्याच्या रूपातून प्रत्येकाचा त्याच्यामध्ये फायदा होतो. आपण गेले 3 वर्ष तुम्ही पाहिलं, यंदाच फक्त भरता नाही आला कारण वरती मावळामध्ये पाऊस नाही झाला, तर नाहीतर मी आमदार झाल्यानंतर 3 वर्ष मी मेकरी भरून घेतला, पण यंदा वरतीच पाणी नव्हतं त्याच्यामुळे आपल्याला पाणी आणता आलं नाही. नाहीतर ह्याही वर्षी जर मेकरी भरला असता तर सलग आपण मेकरी 4 वर्ष भरण्याचा आपण विक्रम त्या ठिकाणी करत होतो, पण यंदा वरती पाऊस कमी झाल्यामुळे आपल्याला तो भरता आला नाही. आणि आता खुंटेबळचं सुद्धा टेंडर निघालंय पाईपलाईनचं. पूर्वी जी सर पाईपलाईन होती ती 3 ठिकाणी ते पाणी उचलायचं टाकायचं होतं, म्हणजे ते 3 ठिकाणी जर पाणी उचलायचं टाकायचं म्हणलं तर मी अधिकाऱ्यांशी त्यावेळेस मी आमदार झाल्यानंतर तो विषय मांडला आणि मी त्याला विरोध केला. मी म्हणलं जर आणायचं असेल तर सलग पाणी आम्हाला आणा, मध्ये जर तुम्ही 3 ठिकाणी पाणी टाकलं तर हीच बाटली, मी म्हणलं मला जास्त काही कळत नाही, पण ही बाटली जर हे टेबलावर सगळी सांडली तर सगळी भरून निघणार आहे का? मग असं जर 3 ठिकाणी जर तुम्ही आमचं पाणी टाकून जर उचलणार असले तर जवळजवळ 40% लॉस आमचा त्याच्यामध्ये होईल. आणि नगर जिल्ह्याच्या सीना डॅम मध्ये जर ते पाणी टाकलं, आता सुद्धा मेकरी भरून घेताना सीना डॅमवर आपल्याला काय अडचणी येतात ते माझ्या जीवाला माहिती, तिथं संबंध येतात आपले सगळे, म्हणून आपण ते 3 वर्ष भरून घेता आपल्याला आलं. नाहीतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी बटन चालू केल्यावर काका 1 तासाच्या आत मागे बंद केलं होतं. तर ते तिथं जर आपण पाणी टाकलं असतं तर तिथून पाणी परत उचलायला आपल्याला अडचणी आल्या असत्या. म्हणून आता जी योजना आपण जे त्याच्यामध्ये बदल केला आणि जी योजना आता जे टेंडर निघलंय ते 1100-1200 कोटी रुपयांचे टेंडर निघलंय, मला वाटतं आज त्याचा शेवटचा दिवस आहे. आज ते म्हणजे टेंडर भरण्याचा शेवटचा दिवस आज आहे. त्याच्यात मोठ्या कोणतरी कंपनी येतील बाहेरच्या, त्याच्यामध्ये सुद्धा चांगली जर एजन्सी त्याच्यामध्ये आली तर 2 वर्षात ते पाणी आपल्याला येऊ शकते. 2 वर्षात ते काम कंप्लीट होईल. जर ते काम कंप्लीट झालं तर ठीक आहे, पुढचा आपण टप्पा घेतला नाही कारण हीच अमाऊंट मोठी दिसत होती. पुढचा आपण वितरणाचं जर घेतलं असतं ते इथून पुढे रोडा गेली, रोडा तिथून पुढं उडवण्याचं आपण जर घेतलं असतं तर ते आकडा मोठा दिसत होता आणि सरकारकडून तिथं मंजुरीला आपल्याला प्रॉब्लेम येत होते. म्हणून आपण आता फक्त खुंटेबळ तलावामध्ये 1.68 TMC पाणी आणून टाकायचं, राहिलेल्या 4 TMC साठी आपण प्रयत्न करायचे. राहिलेल्या 4 TMC 6 TMC पाणी म्हणजे 12 मेकरीच्या तलाव इतकं पाणी पाणी जर आलं ते जर पाणी माझं जर मध्ये वरती वेलतुरी जर नेऊन टाकलं तर वेलतुरीहून आपला सगळा तालुका आपण त्याच्या खाली सगळं बाय कॅनल आपण घेऊ शकतो. 6 TMC जर पाणी आलं तर आष्टी तालुक्यातला थोडा भाग महिंदा मोराळ्याकडचा तो तेवढा राहील, नाही तर सगळा तालुका पाण्याखाली येईल.
हे जर आपण भविष्यामध्ये जर करू शकलो तर ह्या भागामध्ये आपल्याला निश्चित प्रमाणात अख्खा तालुका बागायत झालेला आपल्याला तिथं दिसत आणि हे आपल्याला पिढ्यानपिढ्या आपल्याला ते आपल्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा ते फायद्याचं होणार आहे. कारण पाईपलाईनद्वारे ते जे पाणी येतं तिथे एक तांब्याभर पाणी टाकलं तर एकच तांब्या इथे येणार आहे. मध्ये कुठेही ती पाईपलाईन दिसणार नाही, मध्ये कुठेही लिकेज राहण्याचं काही कारण नाही. तर ते काम सुद्धा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. इतरही जे काही कामं आता याही कामं किंवा एक पुलाचा विषय तुम्ही जो सांगितला तो सुद्धा पुढच्या डीपीडीसीच्या याच्यामध्ये विषय लिहून घेते. डीपीडीसीच्या याच्यामध्ये आपण तो पुलाचं काम टाकून दे की जेणेकरून देवस्थानाकडे जायला अडचण येणार नाही आणि क्वालिटीचे कामं झाले पाहिजेत. कामाचा काम करत असताना शासनाचं एवढं मोठं बजेट जात असताना त्याच्याकडे तुम्ही सुद्धा काम चालू झाल्यानंतर गावकऱ्यांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. शेजारचे जे आता बाबा कोणतरी म्हणले आमच्या रानापाशी तो बंधारा होतोय, कोण होतं, काळे होते ना, तर त्यांनी सुद्धा तिथं लक्ष दिलं पाहिजे. तर जे गुत्तेदार येतील त्याला पाण्याची व्यवस्था तिथे केली पाहिजे की जेणेकरून, कारण सिमेंटाच्या कामाला पाणी व्यवस्थित बसल्याशिवाय ते काम चांगलं होत नाही आणि क्वालिटीचं काम खाली पाया असेल हे असेल साहेब सगळं लक्ष द्या, पाया सुद्धा चांगला झाला पाहिजे. नाहीतर आपण याच्या पूर्वीचे काही बंधारे झाले तर त्याला बसले नाही, असे बरेचसे उदाहरण आपल्या तालुक्यात आहेत की त्याला गेटच बसले नाही तर तूच त्याचे स्लॅब पडले, असे कितीतरी उदाहरण आहेत. त्याच्या सुद्धा नोटीस मी तुम्हाला द्यायला लावल्या होत्या मागे. काय एक बंधारा जर झाला तर आसपासच्या 500 शेतकऱ्याला त्याचा फायदा होतोय आणि तो जर एका माणसामुळे जर हे होत असेल तर त्याची काही करण्यात अर्थ नाही, त्याला त्याची शिक्षा झालीच पाहिजे आणि काम करताना क्वालिटीचं झालं पाहिजे आणि काम सगळ्या लोकांच्या उपयोगी आलं पाहिजे, लोकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे या मताचा मी. येत्या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात बंधारे असतील, रस्ते असतील हे आपण मंजूर करून आणणारच आहेत, आणलेले पण आहे. आता बजेटमध्ये 50 कोटी रुपयाचे रस्ते याच्या आधी आले, त्याच्यानंतर आताही पर्यंतच्या बजेटमध्ये, त्याच्या आधीच्या बजेटमध्ये मध्ये एक वर्षभर सरकार नसताना फक्त आपल्याला त्यावेळेस अडचणी आल्या, सरकारमध्ये आपण नव्हतो. आता बसल्या बसल्या काकाला म्हणलं आता आम्हाला अडचण नाही काय, ते बी घेऊन टाकू काका, तुम्ही फक्त बोलायचं आणि आम्ही घेत राहायचं, हा तुम्ही सांगायचं, पण तुम्ही काय होतंय हा तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करायला राहत नाही, त्याच्यामुळे आम्हाला अडचण येतात. पण ते सुद्धा मी म्हणलं भविष्यात आपण काय काय एक होऊ जाऊ द्या, तर घड्याळ आम्हाला मिळालं असतं तर ते वाटून आम्हाला आम्ही तुम्हाला बी देऊ, बरोबर आहे ना. कालच पार्टीला त्या ठिकाणी काका तो निर्णय कशावर झाला, 43 आमदार एका बाजूला, त्याच्यामुळे आमदारांच्या संख्येवर दिलं गेलं असेल किंवा काय जे असेल ते समजा आपण एवढ्या मोठ्या विषयामध्ये जाणं हे नाही, पण आम्हाला आनंद होतोय की ते आम्ही जो निर्णय घेतला त्याच्याबरोबर ते राहिले, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळं भविष्यामध्ये जरी आपण समजा तुम्ही बाजूला असले तरी ही अडचण नाही, आपण नंतर काय होईल ते आपल्याला सांगता येत नाही, वरची एक झाले की आपल्याला खाली एक व्हावंच लागेल. त्याच्यामुळं येत्या काळामध्ये जे काही सांगताल ह्या भागामध्ये जे जे काम असतील ते पूर्ण करण्याचा आमदार या नात्याने मी या ठिकाणी शब्द देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.